नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर आज आपण व्हिडिओ घेऊन आलो आहेत, कमेंटवर ॲन्सर द्यायचे आहेत आपल्याला. तर भरपूर कमेंट आलेले आहेत आणि काम खूप अपूर्ण आहे कमेंटवर, कारण प्रत्येकजण जे व्हिडिओ बघतो त्याला काही ना काही माहिती पाहिजे असते. आणि एवढ्या आठवड्यामध्ये काम जरा खूप कमी झालं होतं आणि खरं तर आता मुलांचे पेपर पण चालू होतील, त्यामुळे एवढ्या आठवड्यातच सगळे पुढचे पण आपले जे काम आहे पोल्ट्रीचं ते सगळं आपण ह्या आठवड्यात व्हिडिओ बनवून अगोदर चॅनलवर टाकून ठेवणार आहोत. कारण जेव्हा मुलांचे पेपर चालू होतील तेव्हा मी व्हिडिओ वगैरे काही बनवत बसणार नाही आहे, पण तुम्हाला डेली व्हिडिओ नक्की बघायला मिळतील, कारण मी ते अगोदरच जे आहे व्हिडिओ टाकून ठेवणार आहे. आणि खूप जणांची कमेंट आहे, खूप मला वाटतं की एक आपला व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे, त्याच्यावरती खूप कमेंट आलेल्या आहेत आपल्या, आणि त्याच्याकडे माझं अजिबात लक्ष गेलं नव्हतं. खूप जुने कमेंट झालेले आहेत आणि त्याच्याबद्दल मी म्हणजे खरं तर मला असं वाईट वाटतं की मी ते कमेंट वाचल्या किंवा ॲन्सर नाही वाचल्या आणि त्याला मी ॲन्सर करू शकले नाही, कारण मला व्हिडिओच्या माध्यमातून ॲन्सर करायला जास्त आवडतं. आणि आता नवीनच कालच्या व्हिडिओचे आपल्या खूप कमेंट आहेत, छान छान कमेंट आहेत, तर खूप जणांना व्हिडिओ आवडायला आवडत आहेत, तर त्यांचे सगळ्यांचे कमेंट आहेत की खूप छान व्हिडिओ म्हणून. तर सगळ्यात अगोदर मी चॅनलवर जे जे येतात त्यांचे सगळ्यांचे मनापासून ते आभार व्यक्त करेल आणि व्हिडिओला तुमचा चांगला रिस्पॉन्स आहे तर असाच रिस्पॉन्स देत राहा. तर चला मी तुम्हाला कमेंट कोणाकोणाचे आहे आणि कोणाकोणाचे काय काय जुने पण प्रश्न आहेत ते पण आपण बघून घेऊया. पोल्ट्री फार्मिंगला आपली सुरुवात झालेलीच आहे, हॅचरीची पण सुरुवात आपली सेकंड जी बॅच आहे ती आपण लावलेली आहे. आता ती पण आपली पन एकवीस दिवसामध्ये अंडं निघतं ते पण आपलं आता <clears throat> चालू होणार आहे. तर आपले खूप दिवस झालेत पोल्ट्रीतले ब्लॉग आलेले नाही आहेत, कारण मी असं पोल्ट्रीत जाऊन कॅमेरा वगैरे शूट केलेला नाही आहे. तर आपण पुढच्या आठवड्यामध्ये पूर्ण आपण कॅमेरा शूट पोल्ट्रीमध्ये करणार आहोत. पिल्लं आता मोठी झाली आहेत, पिल्लांची पण चांगली शूट आपण करायची आहे, ती पण बाकी आहे, ती पण आपण करणारच आहोत. आणि बरेचसे प्रश्नांची उत्तरं आहेत, खूप व्ह्युअर्सनी क्वेश्चन केलेले आहेत. खरंच खूप लोकांना पोल्ट्री व्यवसाय आवडलेला आहे आणि ते वळत आहेत त्याच्याकडे, ही खूप चांगली गोष्ट आहे. खूप जणांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, कोणाला गावरान करावी की बॉयलर करावी हा पण प्रश्न आहे. म्हणजे ते थांबले आहेत की मॅडम तुम्ही एखादं सपोर्ट करू शकता का? तर मला असं पर्सनली त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेल, पण मी शॉर्टकटमध्ये सांगेल की गावरान करा, बॉयलर करा, कुठलीही करा, पण करा, पैसा सगळ्यामध्ये आहे. तुम्ही शेती करा, त्यात पण पैसा आहे. तुम्ही कुठलंही काम करा, काम केल्यानंतर पैसा आहे. माझं असं वैयक्तिक मत झालेलं आहे की तुम्ही कुठलंही काम करा, त्यात पैसा आहे. त्याच्यामुळे काम करायचं सोडू नका. आणि एकदा काम चालू केलं ना त्याच्यामध्ये गॅप करू नका. जर गॅप केलं ना तर मग काहीच नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही काम कंटिन्यू चालू ठेवा. कामामध्ये ना कंटिन्युटी जर तुम्ही ठेवली ना तर म्हणजे तोडायची नाही कंटिन्युटी. एखादं काम केलं ना तर ते थांबवायचं नाही, ते सलग करत राहायचं आहे. त्यांनी आपल्याला प्रॉफिट मिळतो किंवा मग आपल्याला लॉस होत नाही आहे. आणि अशा पद्धतीने पोल्ट्रीचं असू द्या किंवा तुम्ही कुठलाही व्यवसाय कर व्यावसायिक असाल तर फक्त कामाला महत्त्व द्या. आम्ही हीच कोंबडी करणार आहे, आम्ही तीच करणार आहे, बॉयलर असं आहे, तर असं काहीच नाही आहे. बॉयलर कोंबड्यांनासुद्धा खूप चांगलं डिमांड आहे आणि ते अगदी महिन्यातच वाढतात, त्याच्यामुळे तुम्ही बॉयलर पण करू शकता. अगदी माझं जरी गावरान असलं तर मी म्हटले की नाही तुम्ही हेच करा, तर असं माझं मत नाही आहे. तर बॉयलर पण खूप चांगलं चालतं, तुम्ही बॉयलरकडे पण वळू शकता. आता आमचं बजेट नाही आहे एवढं मोठं की आम्ही बॉयलरकडे वळणार आहोत, कारण बॉयलरचं बजेट खूप जास्त असतं. आणि गावरांचं कसं आहे की आपलं गा थो थोडंसंच आपल्याला खर्च कमी लागतो आणि बाकीचं पण बघता येतं काम, मुलं बाळं फॅमिली सगळं बघून गावरान पोल्ट्री छान सांभाळता येते. म्हणून एखादी महिला घरी असेल तर तिने पोल्ट्री गावरानचीच टाकली तर छान आहे. आणि घरी राहून जे आहे ना तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत व्यवस्थित एक महिला पण मॅनेज करू शकते. साधारण एक महिला दहा हजार कोंबड्या मॅनेज करू शकते. मोकळं असं मुक्त पाहिजे, फक्त मुक्त संचार असेल तर करू शकते. आणि पाणी वगैरे सकाळ संध्याकाळ पण ती फक्त पोल्ट्री फार्मिंग आणि फॅमिली दोनच सांभाळू शकते. आता जसं की मी दुग्ध व्यवसायाकडे वळालेली आहे तर ते थोडं थोडं पॉसिबल नाही आहे हे तीन तीन काम करणं, कारण दुग्ध व्यवसाय करणं म्हटलं की सेपरेट माणूस त्याच्यासाठी लागतो आहे. तर आम्ही तसं आमच्याकडे आहे नाही असं आमचं चालू असतं, तर त्याच्याकडे त दोनही मेन होत नाही आहे महिला म्हटल्यानंतर. तर मी एकटी करू शकते पोल्ट्री फार्मिंग, मी सांभाळते आणि मी करते. पण थोडंफार आता माझे मुलं मोठे झाले तर ते पण मला मदत करतात. तर चला आता आपण कमेंट करून आहोत की कुणाची काय काय कमेंट आहे ते.
तर चला, पहिली जी आपली पोल्ट्री होती तर या साईडने आता आपण हॅचरीचे जे कप्पे बनवले होते आपण मागच्याच भागामध्ये बघितलेलं आहे. हॅचरीचे कप्पे होते तिथे त्याच्या अगोदर जे तीन चार महिन्यापूर्वी हे सगळे कोंबडे आम्ही ते शिफ्ट केले होते. जे मोठे मोठे कोंबडे होते ना, हे मी मुद्दाम इकडे शिफ्ट का केले होते, कारण कोंबड्या खूप जास्त होत्या आणि कोंबडे पण तितक्याच प्रमाणात होते. कोंबड्या आणि कोंबड्या पण कोंबडे कोंबड्यांना खूप मारायचे. बघा हे कोंबडे एवढे मोठे पण नव्हते, साधारण तीन महिन्याचे कोंबडे होते आणि खूप डेंजर कोंबडे होते. तर आम्ही सगळीकडे शिफ्ट केले होते. अचानक एक गिऱ्हाईक आला होता तर त्यांना आम्ही हे कोंबडे पकडून देत होतो. तर बघा जुना एक व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे, तर म्हटलं चला व्ह्युअर्सला दाखवून द्यावं की किती सुंदर असे पोल्ट्री फार्मिंगमध्ये सगळे कोंबडे कोंबडे छान दिसायचे. तर त्या कमेंटवर आपण इथे येऊया. तर श्रीकांत यांची कमेंट आहे, तर यांचं आडनाव जरा मला श्रीकांत मला वाटतं हबे हबेकर असं काहीतरी, हुबेकर काहीतरी यांचं सरनेम असावं, कारण ते ना पूर्ण दिसत नाही आहे. तर त्यांनी असं लिहिलेलं आहे की छान प्रयत्न आणि मेहनत आहात, अभिनंदन ताई. अशा पद्धतीने अंडी कमी प्रमाणात असतील तर विकता येतील. मी सध्या दहा हजार कोंबड्यांची सुरुवात करत आहोत. झाडे लावून पाच महिने झालेत. अरे वा, म्हणजे झाडे लावून पाच महिने झालेले आहेत आणि शेड यांचं काम यांचं चालू आहे, खूपच सुंदर. तर तसेच एक लाख कोंबड्यांचे शेड आणि प्लॅन्टेशन लेआउट दोन चार महिन्यात चालू करणार आहेत. तरी मोठ्या प्रमाणात अंडी योग्य किमतीत विकण्याची काही सोय असेल तर कृपया सांगा. मी काही माहिती घेतली आहे, तरी अजून काही माहिती मिळाली तर उत्तम होईल. तर खूप छान आहे, तुम्ही एवढं मोठं काम करताय तर तुमचं तर खूप मोठं काम आहे पोल्ट्री फार्मिंगचं आणि तुम्ही सुरुवात पण केलेली आहे श्रीकांत भाऊ, खूप सुंदर. सगळ्यात अगोदर तुम्ही प फार्मिंगला सुरुवात केली तर त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन, कारण एवढं मोठं पोल्ट्री फार्मिंगचं जे काम आहे हे खूप खूप सोपी गोष्ट नाही आहे. खूप खर्चाचं काम आहे, खूप महाग आहे आणि खूप पैसा लागणारं काम आहे. एवढे मोठी रिस्क तुम्ही घेताय आणि म्हणजे तुम्ही नक्की काहीतरी विचार केला असेल अगोदर.
तर तुम्ही बघा, तर नक्की तुम्ही हे काम करू शकता. आणि मला काही माहि अंडे जास्त विकण्याची जर म्हटलं ना तर ही खूप मोठी रिस्क आहे, कारण एवढी अंडी विकण्यासाठी तुम्ही पूर्ण पूर्ण माहिती घ्या याच्यासाठी. कारण माझे जे तुम्हाला सांगते ना, शंभर ते दीडशे अंडे विकायचे म्हटल्यानंतर खूप मोठी फ फजिती होते. आणि इथे जे आहे ना तर बॉयलर अंड्यांचं जे म्हटलं ना तर कंपनी घेऊन जात असते. पण मी चांगली चौकशी केली होती की आपले गावरान अंड्याला अजून असं काही सिस्टीम तयार झालेली नाही आहे की कंपनी वगैरे घेऊन जाईल. तर हे मोठे मोठे जे पोल्ट्रीवाले आहेत ना तर हे घेऊ शकतात हे अंडे, असं मी ऐकलेलं आहे, माहिती काढलेली आहे. तर पिल्लं त्यांच्याकडूनच घ्यावी लागतात, सगळं त्यांच्याकडून घ्यायचं आहे तेव्हा ते आपल्याकडून अंडं घेणार असतात. तर अशी जी आहे तर त्यांची माहिती मला मिळालेली आहे. तर तुम्ही निम्मी जी माहिती घेतली आहे ते अजून पूर्ण माहिती घ्या, कारण एवढा खर्च करताय. गावरान असेल तर, जर बॉयलर असेल ना तर कंपनी स्वतः सगळं जबाबदारी घेते, अंडे पण घेऊन जाते आणि कंपनी प्रोव्हाइड करते आपल्याला, पिल्लं पण प्रोव्हाइड करते. तर असे खूप बॉयलरसाठी सुविधा आहेत, पण गावरानसाठी जे आहे असं कंपनी वगैरे सुविधा मी तर अजून ऐकलेलं नाही आहे. किंवा जर तुम्ही असं गावरानसाठी सुविधा असेल तर तुम्हीच मला पुन्हा कमेंट करून एक सजेस्ट करा की असं असं सुविधा आहेत की, कारण पुढचा जो माझा नेक्स्ट प्लॅन आहे तो एक हजार अंड्यांचाच राहणार आहे. आता एक हजार अंडे सेल करायचे म्हटल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये अगदी आठ पंधरा दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे. तर कुणाची तरी गावरान पोल्ट्री आहे, आमच्या एरियातच आहे, जराशा अंतरावरती लांब असेल, पण अंड्यांचं जे मार्केट आहे ते खूप जास्त डाऊन झालेलं आहे. कारण अंड्यांचं जे आहे विक्री होत नाही आहे, कधी होत नाही आहे, श्रावणपासनं खूप कंडिशन बेकार असते गावरान अंडे सेल करण्याची. कारण काय होतं की कंपनी एखादी जी आहे प्रोव्हि आपल्याला प्रोव्हाइड केलेले नाही आहे, आपल्याला हे स्वतः जबाबदारी घ्यायची आहे आणि मार्केटमध्ये सेल करायचं आहे. त्याच्यासारखी मा त्याच्यासाठी जे ना मार्केटवर आपल्याला कसा तरी जम बसवावा लागतो. आणि साधारण बाजारामध्ये तर अंडी जाऊन जाऊन कित्येक जाणार असतात. एका बाजारामध्ये सध्या मी जे मार्केट अनुभवलेलं आहे तर खूप तर खूप साडेचारशे ते पाचशे अंडे एका दिवसामध्ये जाऊ शकतात. याच्यावरती अंडे विकले जात नाही आहे, ते पण हवे त्या रेटमध्ये आपल्याला विकावे लागतात. आणि एवढी मोठी जर तुम्ही रिस्क घेतलेली आहे, एवढा मोठा पैसा खर्च केलेला आहे म्हटल्यानंतर तुम्ही खूप विचार करा, कारण पोल्ट्री फार्मिंग करताना खूप गोष्टींचा विचार करावा लागतो. पोल्ट्री फार्मिंग करणं म्हणजे जितकं चांगलं आहे, म्हणजे एकतर शिकार किंवा भिकार ही गोष्ट मला माझ्या आजीने सांगितली होती जेव्हा मी माझं फार्मिंग चालू केलं होतं, आणि ती एकदम शंभर टक्के तिची खरी होती. कारण पहिल्या वर्षीच मी शिकार केली होती, दुसऱ्या वर्षी भिकार जी गंमत आहे ती झाली होती. म्हणून मी तुम्हाला सांगेल की खूप चांगली चौकशी करा, पण एवढं सगळं तुम्ही मार्केट पैसा खर्च करतायत म्हटल्यानंतर खूप चांगलं आहे, प्रॉफिट आहे याच्यामध्ये. सेलिंग जर केलं ना तर चिकनसाठी जो कोंबडा सेल करायचा आहे ना तर त्याच्यामध्ये पण प्रॉफिट आहे आणि अंड्यांमध्ये पण खूप जास्त नफा आहे. जर तुमचे एवढे अंडे दहा हजार कोंबड्या असतील तर आणि तुम्ही लेअरसाठीच म्हणजे कोंबड्या अंड्यांसाठी ठेवणार असेल ना तर दहा हजार कोंबड्यांचं तुम्ही मार्केटिंगचं नियोजन शहर भागाकडे लावा, कारण शहरामध्ये अंडे मिळत नाही आहे. म्हणजे आत्ता माझ्याकडे जे आहे तर पुणे साईडला इतके अंडे जात आहेत ना, आमच्या असं आमच्या भागातकडं जे कोणी जॉबला आहेत पुण्याला एवढ्या आठवड्यामध्ये खूपच म्हणजे माझ्या पोल्ट्री फार्मिंगच्या शेजारी उभे राहून खूप माणसं जे आहेत तर पुण्याला अंडे इथून घेऊन जात आहेत. ते पुण्याला सर्व्हिसला आहेत आणि गावाकडे इथे त्यांची शेती वगैरे असते, येतात इकडे दोन तीन दिवस राहतात आणि आता शनिवार रविवारच्या सुट्ट्या होत्या तर येतात राहतात आणि इथनं खूप कौतुक करून निघून गेलेले आहेत. आणि खूप छान वाटतं जेव्हा आपलं कोणी फार्मिंगकडे आणि गावरान मिळत नाही असं म्हणतं तर खूप छान वाटतं. पण या गावरानसाठी हे शहरामध्ये अंड पोचणं हे प्रत्येकाचं कर्तव्य राहणार आहे. ज्यांनी ज्यांनी फार्मिंग चालू केलेले आहेत ना त्या सगळ्यांनी मिळून जे आहे शहरी भागाकडे अंड कसं वळवायचं. आता आम्ही हा प्लॅन नक्की करू, पण आमच्याकडे सध्या एवढे जे आहे अंड्यांचं जे मार्केट आमच्याकडेच नाही आहे. दीडशे दोनशे अंडे जे आहेत तर दोनशे अडीचशे अंडे आपण एका दिवसाला देऊ शकतो कुणालाही, पण मग ते पुण्यापर्यंत पोच कसं करायचं, तर एवढं जो रेंट आहे एवढं आपण गाडीला भाडं वगैरे रोजचं कुणी करू शकत नाही. तर अशा याच्यासाठी जे मी म्हणेल की तुम्ही मार्केट करताना जे आहे चांगला विचार करा. एक शहरी भागामध्ये कोंबड्यांचं अंड्याचं नियोजन लावा आणि मगच याच्यामध्ये तुम्ही उतरा असं मला म्हणा म्हणजे मला असं तुम्हाला सजेस्ट करूशी वाटेल. आणखीन एक की कोंबड्या जे आहे हे जगण्यावर डिपेंड आहे की आपल्याला किती प्रॉफिट होणार आहे. जे दुसऱ्या वर्षी माझा लॉस आहे तर कोंबड्या मेल्याचा लॉस होता, त्याच्यामुळे मला खूप मोठा लॉस झाला होता. तर तुम्ही एकदम व्यवस्थित फार्मिंग केलं म्हणजे कोंबडीला औषध पाणी व्यवस्थित केलं, कोंबड्यांची मर होऊ द्यायची नाही आहे. थोड्याफार कोंबड्या मरतातच आहे, पण एवढी मोठी रिस्क घेतल्यानंतर ते रिस्क कशी घ्यायची आहे की त्याच्यावर कर्ज नसलं पाहिजे किंवा थोडंफारच कर्ज असलं पाहिजे. जस्ट आताच आम्ही जेव्हा ज्येष्ठ महिन्यामध्ये सगळ्या कोंबड्या विकल्या होत्या, आम्ही आषाढ महिन्याची पण वाट पाहिली नव्हती, कारण आम्ही मला माहीत होतं की आखाडामध्ये किती कोंबड्या माझ्या सेल होणार आहे. खूप तर खूप माझ्या कोंबड्या मला माहिती होती की गिऱ्हाईक खूप मागं गेले यावर्षी. आखाडामध्ये सगळे गिऱ्हाईकं जे आहेत टोटल सगळे सगळे मागं गेलेत. तर मला वाटतं की पन्नास एक गिऱ्हाईक मागं गेले असतील पूर्ण आखाड महिन्यामध्ये. तर मी त्याचा विचार अगोदरच केला होता की पन्नास गिऱ्हाईक म्हणजे नेणार आहेत आपल्याकडून पन्नास कोंबडे, आणि माझे जे कोंबडे होते तर ते होते तीनशे साडेतीनशे चारशेच्या आसपास, चारशे धरून चालूया आपण. तर चारशे कोंबडे मला आखाडामध्ये सांभाळायचे होते आणि मला पन्नास साठ गिऱ्हाईक जे आहेत ते मागं गेलेत माझे, म्हणजे इथं आले आणि घेऊ न मिळता मागे गेलेत. तर पन्नास गिऱ्हाईकांनी नेले असते खूप तर खूप शंभर कोंबडे. तर पुन्हा अडीचशे कोंबडे जे आहेत मला पुन्हा श्रावणमध्ये सांभाळायचे आहेत. तिथून पुढे कंटिन्यू मला ते आपल्या सणावारामध्ये जाणार नाही आहेत, गणपती वगैरे याच्यामध्ये सेल होणार नाही आहे. म्हणून विचार केला, विचारपूर्ण हा बिझनेस असा केला की जे ज्येष्ठमध्येच कोंबडे काढून टाकायचे, पन्नास गिऱ्हाईकाची वाट बघायची नाही आहे आणि अडीचशे कोंबड्यांना पुन्हा महिनाभर खाद्य घातल्यानंतर तीन महिने पुन्हा त्यांना खाद्य घालायचं आहे. प्लस हे कोंबडे जे आहेत माझ्या कोंबड्यांना मारणार आहेत आणि हे जे वे-, नुकसान आहे ते वेगळंच होणार आहे. म्हणून मी, अं, जे आहेत कोंबड्या विकण्याचा इथं निर्णय घेतला होता आणि म्हणजे आम्ही निर्णय झाला आणि आम्ही लगेचच दोन दिवसामध्ये जे आहेत कोंबडे विकून टाकले. अ, तर कोंबडे कसे विकतात, तर कोंबडे रात्रीच येऊन घेऊन जातात ते, कारण अंधारात कोंबडे पकडायचे असतात. सगळे कोंबडे इथे घेऊन गेलेले आहेत. तर मी आखाड्याची पण वाट बघितली नाही, बिझनेस खूप लॉसमध्ये जाऊ दिला नाही आहे, कारण पै-, पहिला अनुभव होता म्हणून. तर कोंबडे असेल तर ते लगेच विकून टाकायचे आहेत, पुढचा नफा बघत बसायचं नाही आहे. मला पुढचा नफा मिळणारच नव्हता हे पण मला माहिती होतं, कारण जर मी ज्येष्ठमध्ये कोंबडे सांभाळले असते तर आखाड्यामध्ये एक महिन्यामध्ये खाद्याचं जर मी बघितलं तर मला साधारण सत्तर ऐंशी हजाराचं खाद्य लागणार होतं. चारशे कोंबड्यांना एवढं खाद्य लागतंच आहे खायला. एका दिवसाला एक गोणी लागायची पूर्ण आणि अठराशे रुपयाची गोणी आहे. तीस दिवसाला जर म्हटलं तर साठ हजाराची गोणी लागणार आहे आणि पुढच्या पुन्हा तीस पंधरा दिवसाला म्हटलं तरी मला वाटतं की एक लाख वीस हजाराचं माझं खाद्य कोंबड्यांना स्पेशली गेलं असतं. मग एक लाख वीस हजार च्या नादी न लागता त्याच्यात आपण जेवढे पैसे कोंबडे विकून मिळणार आहे तेवढे आम्ही पदरात पाडून घेतले आणि कोंबडे सगळे सेल केले. आणि खूप तुम्हाला सांगते, कोंबड्या विकताना खूप मोठा लॉस होतो. असं नाही आहे की खूप प्रॉफिटमध्ये कोंबडे विकले, लॉसमध्येच कोंबडे गेलेले आहे. कारण कोंबडे गावरान असल्यामुळे वजन नव्हतं त्यांना आणि वजन खूप कमी असल्यामुळे भाव आम्हाला वजनाप्रमाणेच मिळतो. खूप कमी रेटनी कोंबडे जातात, एकशे ऐंशी रुपये किलो, एकशे नव्वद रुपये किलो असे आपल्याकडून ते कोंबड्यांचं जे आहेत वजन करून ते कोंबडे घेत असतात. तर अशा पद्धतीने जे आहे हे मार्केट असतं. जेव्हा मार्केटमध्ये उतरतो तेव्हा कळतं की काय परिस्थिती असते. आणि प्रॉफिट माझं कसं झालं होतं की ज्यावेळेस माझ्या भरपूर कोंबड्या ज्या जगल्या होत्या ना, तर त्या कोंबड्या मेल्या नाही, तर तिथे माझं खूप जास्त प्रॉफिट झालं होतं. म्हणून मी सांगेल की तुम्ही औषध पाणी करून हा पोल्ट्री व्यवसाय न जिंकू शकता, करोडपती होऊ शकता, लखपती होऊ शकता. पण याच्यामध्ये पण रिस्क आहे. जर आपलं नशीब आपल्याला साथ नाही दिली नशिबाने तर खूप म्हणजे कर्ज वगैरे जर काढलेलं असले तर खूप कंडिशन वाईट होणार आहे. कारण मी असं ऐकलेलं आहे की कर्ज काढल्यानंतर पण खूप म्हणजे खूप जे आहे नुकसान होत असतं. त्याच्यामुळे कोंबड्या पण गेल्या आणि पैसे पण गेले असं नको व्हायला. तर त्याच्यामुळे खूप जपून जो आहे तर व्यवसाय करा आणि माणसं ठेवा. जास्त पोल्ट्री फार्मिंग असेल तर नक्कीच माणसं ठेवा, कारण जास्त पोल्ट्री फार्मिंगला खूप माणसांची गरज असेल. कारण माझं कसं गावरान आहे, सकाळी गेट मोकळं करून दिलं तर कोंबड्या दिवसभर फिरतात आणि म्हणजे आता मी कॅमेरे पण लावून घेणार आहोत, तर त्याच्यामुळे घरात बसून आम्ही कोंबड्यांवरती लक्ष ठेवू शकतो. तर चला मी <clears throat> दुसरी कमेंट ते वाचते की नमस्कार ताई, मी पण कुक्कुटपालन करणार सुरुवात करणार आहे. आणि यांनी काल जो म्हणजे तीन आठवड्यापूर्वीचा व्हिडिओ आहे, जो आपला व्हिडिओ अंड्यांचा खूप चांगला गेलेला आहे, तर तेव्हा त्यांची कमेंट आहे, खूप दिवस झाले, तीन आठवड्यापूर्वीची आहे बघा. तर मला त्यांचा असा प्रश्न आहे की तुमचा व्हिडिओ मला दिसला, खूप छान माहिती मिळाली, पण मला अजून माहिती जाणून घ्यायची आहे, तर तुमची काही हरकत नसली तर तर तुमच्या फार्मवर येऊन भेट उद्या भेट देऊ शकतो का? तर पैठण तालुक्यातील आहे हे. तर बघा तीन आठवड्यापूर्वीची कमेंट आहे आणि मी लेट वाचली. तसं मी वाचली होती त्याच वेळेस, पण व्हिडिओ बनवला नव्हता. दोन तीन दिवसांनी वाचली होती आणि माझं त्यावेळेस नवनाथ पारायण पण चालू होतं. आणि ज्या दिवशीची कमेंट होती त्या दिवशी मला वाटतं काहीतरी पोळा वगैरे असा सण होता, बैल पोळा, आणि आपल्याकडे व्हिजिट करायचं म्हटल्यावर वेळ पाहिजे, त्यांना माहिती द्यायला वेळ पाहिजे. तर मी असं व्हिजिट वगैरे पोल्ट्रीवरती कोणी आलं तर मी व्हिजिट देतच नाही आहे मुळात, असं पण मी ठरवलं. कारण मी घरी जे आहे ना फार्मिंग सांभाळते आणि तुम्हाला सांगितलेलं आहे, थोडीफार माहिती मी देत असते, पण असं अचानक आल्यानंतर मी ओळखीचे जे माणसं असतील त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण अनोळखी व्यक्तींना आपण कसं काही जे आहे तर म्हणजे माहिती द्यायची असा एक प्रश्न आता आत्ता नवीन पडलेला आहे. कारण मागचेच तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेले असतील, खूप टाईम वेस्ट होतो, टाईमपास होतो आणि तुम्हाला जी माहिती पाहिजे असेल तर यूट्यूबच्या माध्यमातून ती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर पैठणवरून ही कमेंट होती, तर त्यांचं सगळ्यात अगोदर मी स्वागत करेल आणि मी सांगेल की तुम्हाला नक्की पुढच्या वेळी जेव्हा मी आमचे नंबर शेअर होईल तर त्यावेळी तुम्ही नक्की फोन करा आणि जेव्हा पोल्ट्रीला व्हिजिट द्यायची असेल तर तेव्हा नक्की व्हिजिट करा. तेव्हा आपला फार्म पण मोठा झालेला असेल. आता फार्म खूप छोटा वाटतोय मला, कारण खूप मोठा तीन हजाराचा आपला फार्म होता पहिल्यापासनं आणि तीन हजार आणि दोन हजार पुन्हा तीन हजार अशा कंडिशनमध्ये आपला फार्म खूप मोठा होता. आता जे आहे कोंबडे सेल केलेले आहेत आणि कोंबड्या पण कमी आहेत, त्याच्यामुळे असं वाटतं की थोडा मोठा होऊ द्या फार्म, मग व्हिजिट करा, छान वाटेल जरा. आणि आणखीन कुणाची कुणाची कमेंट आहे का ते पण आपण बघूया. तर आपण फार्मची माहिती अजून कुणाला का दिलेली नाही आहे, कारण असंच कुणी व्हिजिटला येतील आणि आपण अचानक कुणाला कशी माहिती द्यायची, त्याच्यामुळे मी फक्त ओळखीच्या लोकांनाच फार्मवर व्हिजिटला मी म्हणू शकते. तर आता आणखीन दुसरी कमेंट बघूया की शंभर टक्के बरोबर सांगितलं ताई, सगळे मी पण असं सहन केलं, फुकट अंडी वाटली. हां, तर मी तो व्हिडिओ तीन आठवड्यापूर्वी टाकला होता ना, त्यावर मी असं लि असं सांगितलेलं होतं की जर अंडे खूप जर तुम्ही अंड्यांचं योग्य नियोजन करू नाही शकलो ना आपण, तर उन्हाळ्यामध्ये जेव्हा अंडे खूप स म्हणजे कोंबड्यांनी दोनशे अडीचशे अंडे द्यायचे तर खूप अंडे निघायचे आणि खूप अंडे मी फुकट वाटले होते, अगदी फुकटच तसे देऊन टाकलेले होते, अगदी चार चार पाच पाच रुपयांनी पण अंडे विकले होते. तर अंड्यांचं मार्केट हे खूप कठीण असतं जेव्हा उन्हाळा असतो. फक्त थंडीमध्ये तुम्ही इथे होऊ शकतात लखपती. थंडीमध्ये आता रेट इतके हाय आहेत की जस्ट मला वाटतं की आता गणपती उठल्यानंतर आणि पित्रं चालू पित्रं चालू झाले, जसे जसे पित्रं झाले असतील किंवा जे पित्रात पण खातात असं असतं, तर पितृपाठ चालू आहे पितृपक्षाचं, तर त्याच्यामध्ये पण आता अंड्यांचं मार्केट खूप पेटलेलं आहे, खूप जास्त पद्धतीने मार्केट आहे. दहा रुपयाला इथे मी जागेवर अंडं सेल करते सध्या जे आहे, इथे गेटवर दहा रुपयाला अंडं म्हटलं तरी कोणीही घेऊन जात आहे. आणि एका एका दिवसाला मला आता लागतात सत्तर ऐंशी अंडे जे आहेत मी सेल करते. मुळात हॅचरीला मला ठेवायला पण इथे अंडे जे आहे तर ते नाही आहे, तर असं मार्केट आहे. तर त्याच व्हिडिओवर आपली त्र्यंबक कश्यप म्हणून असतील हे, यांचं नाव पूर्ण नाही देते कमेंटवरती, तर त्यांनी जे माहिती दिलेली आहे, नाही त्यांनी कमेंट अशी केली आहे की खूप छान माहिती ताई, धन्यवाद तुमचंवालं, त्यांना माझी माहिती आवडलेली आहे. तर आणखीन खाली कमेंट आहे की मधुकर मधुकर यांची कमेंट आहे, ताई म्हणजे मॅडम लाज वाटायची काहीच कारण नाही आहे की आपण कष्ट करून दर्जेदार अंडी किंवा उत्पादित केलेल्या मालाची मार्केटिंग करणे, पॅकिंग करते, हे लाज वाटायचे नाही आहे, तर नवीन कल्पनेचे काम आहे आणि मॅडम प्रॅक्टिकल माहिती दिली म्हणून अभिमान वाटला. तर मधुकर राव यांचं मी <clears throat> मनापासून इथे स्वागत करते चॅनलवरती. आणि त्यांनी म्हणजे कमेंट केली की त्यांना खरं तर अभिमान वाटला आहे की मी त्यांना एकदम प्रॅक्टिकल म्हणजे खरीखुरी जी माहिती आहे ती दिलेली आहे. तर thank you so much Madhukar भाऊ की तुम्ही जे कमेंट केलेली आहे की तुम्हाला खरं काहीतरी महिला काहीतरी करतात ना त्याचा एक अभिमान वाटतो आहे. आणि खरंच त्या व्हिडिओमध्ये मी असं पण सांगितलं होतं की अंडे जे विकायला जायची म्हटल्यानंतर मला सुरुवातीला लाज वाटायची की नको अंडे विकायला नको जायला, माझ्या मिस्टरांनी पण नको जायला, कारण आम्ही असं अंडे विकण्याचं वगैरे बाजार मार्केट केलं ते कधीच केलेलं नाही आहे. आणि आता ही नवीन काय करायचं असं वाटायचं की काय विकायला जायचं नको, असं खूप मनात प्रश्न यायचा. पण जेव्हा जे अंडे होते ना तर ते जेव्हा घरामध्ये गंज पडायला लागला ना तर तेव्हा वाटलं की नाही खूप खायला इतकं लागतं कोंबड्यांना आणि अंडे जे आहे ते खूप खराब व्हायला लागलेले होते. त्यासाठी आम्ही अर्जंटमध्ये दोन फ्रीज घेतले होते आणि जेव्हा आम्ही बाजारामध्ये अंडे विकले तर आमचे दोनही फ्रीज दोनच बाजारामध्ये म्हणजे मार्केटमध्ये नील झाले होते. तर एवढं उन्हाळ्यामध्ये पण अंड्यांना मार्केट होतं पण भाव कमी होता असं होतं. पण आम्हाला ते त्यावेळी जे सुचलं नव्हतं ते मला नंतर सुचलं. आणि जे सुचण्याचा आमचा वेळ गेला ना पंधरा तीन वारामध्ये, तशी अंडी आमची जी आहेत फ्रीमध्ये मार्केटिंग फ्रीमध्ये मला अंडे द्यावे लागले होते. तर असं झालं होतं. आणि त्याच वेळेस मी तुम्हाला सांगते की त्यांचं असं म्हणणं होतं की की आबी म्हणजे लाज नाही वाटून द्यायची कामाची, तर ते खरंच आहे त्यांचं पण. आणि त्यामुळे आम्ही न लाज आम्ही न लाजता जे आहेत मागच्याच वर्षी अंडे जे सेलिंगचं मार्केटिंग आम्ही चालू केलं होतं आणि चांगल्या पद्धतीने आम्ही तेव्हा उन्हाळ्यामध्ये पण प्रॉफिट घेतलं होतं. उन्हाळ्यात फक्त रेट कमी होतात, अंडे खाल्ली जातात पण रेट कमी होतात. आणि उन्हाळ्यामध्ये भ भरपूर आमची जी आहे अंड्यांची विक्री व्हायची. असं नाही की अंडे विकत नव्हते, अंडे विकायचे पण कमी किमतीत विकायचे, पण विकायचे असं होतं. तर त्यांचं असं म्हणणं होतं की लाज वाटून द्यायचं काही कारण नाही आहे आणि कुणी आणि कोणी पण लाजलं नाही पाहिजे आपल्या धंद्याला किंवा दोन पैसे कमवायला नाही लाजलं पाहिजे. पण आमचं जे बाजार मार्केटिंग आहे त्याचं आमचं खरं तर पहिल्यापासूनच हे नव्हतं की आम्ही बाजार मार्केटिंग करू म्हणून, कारण आम्हाला वाटलं की इझिली जे आहे अंडे आमच्या इथे गेटवरती सेल होतील, पण एवढं गिऱ्हाईक नसतं अंड्यांना पण. कारण काय होतं की खूप तर खूप आठवड्यातून एक दोन वेळा लोकं अंडे घेऊन जातात, त्याच्यानंतर कोणीच नॉनव्हेज असतं, वेगवेगळ्या प्रकारचे असे जे आयटम ठरलेले असतात. तर अंड्यांचं जे आहे कोणी पेशंट असलं तरच शंभर पन्नास अंडे असं घेऊन जातं. किंवा आता माझ्या इथनं गेटपासनं जे पुण्याला जाणारे आहेत आता एवढ्यामध्ये तर खूपच पुण्या साईड अंडे गेलेले आहेत. तर असे पुणे खूप खूप जिल्ह्यामध्ये जसं की नाशिकला मागे अंडे गेलेले होते, कोणतरी पॅकिंग वगैरे करून आम्हाला अंडे करून द्या असं सांगून नाशिक इकडे तिकडे अंडे गेलेले होते. तर अशा पद्धतीने अंडे सेल होतात. तर मला एवढंच सांगायचं आहे की आता एवढ्या कमेंटला मी ते आन्सर केले, तर आणखीन एक कमेंट राहिलेली आहे तर ती पण बघूया. तर प्रभाकर राव यांची कमेंट आहे तीन आठवड्यापूर्वीची आहे, व्हेरी नाईस व्हिडिओ, खूप छान त्यांना व्हिडिओ आवडला आहे, तर तुमचं खूप खूप धन्यवाद सर. दुसरी कमेंट आहे उद्योग गावाकडच्यांची, तर त्यांना पण माहिती खूप आवडली, खूप छान माहिती म्हणून. तर या यूट्यूब चॅनलचं पण खूप खूप इथे मनापासून मी ते आभार व्यक्त करते. आणि एक आणखीन कमेंट आहे की अंडाची पावडर करून विकली जाते, त्याची माहिती मिळवून तुम्ही याचं नियोजन करू शकता. हा जास्त अंड्यांवरती जेव्हा प्रश्न होता ना तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही अशी पावडर करून विकू शकता, तर त्याच्यावर जरूर आम्ही अभ्यास करू आणि बघू.
तर नक्कीच याच्यावरती विचार करू आणि पा पावडर बनत असली तर आम्ही त्यावरती पण काम करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर thank you M G जे आहे त्यांचं बहुतेक यूट्यूब चॅनल आहे आणि यांचं नाव वगैरे काय इथे यम जी म्हणूनच आहे. तर तुमचं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद आहे. सगळे तुम्ही चॅनलवर आले आणि खूप चांगलं सहकार्य करतात. कमेंटमधून पण मला खूप उपयुक्त माहिती मिळते की जे मी माझ्या पोल्ट्री फार्मिंगमध्ये त्याचं जे आहेत आयडियाज यूज करू शकते. खूप खूप चांगले चांगले कमेंट असतात. निगेटिव्ह कमेंट आपल्या चॅनलवरती नाही आहेत. एक दोन कमेंट जरी असले तर असू द्या, त्यात काही फरक पडत नाही आहे. तर अशा पद्धतीने आजचं तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. अंडे विक्री, कोंबडी विक्रीबद्दल बरीचशी थोडीफार जी माहिती मिळाली असणारच आहे. तर चला मी माझा आता व्हिडिओ इथे संपवते. आपण भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.